जाणून घेऊयात दाढीबद्दल तुम्हाला कमी माहीत असलेल्या गोष्टी. दाढी वाढवणं ही अनेकांची हौस असते. आपला लूक काहीतरी वेगळा असावा आणि तो चारचौघात उठून दिसावा अशी अपेक्षा अनेकांची असते. याच अपेक्षेने लोक दाढी वाढवू लागतात. मात्र त्यांना दाढीबद्दल फारसं काही माहितीच नसतं. दाढी कशी वाढवायची आणि तिची काळजी कशी घ्यायची हेच त्यांना माहिती नसतं. आपण आता दाढीबद्दल तुम्हाला माहीत नसलेल्या किंवा कमी माहीत असलेल्या काही गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. रात्रीच्या वेळी दाढीचे केस वेगाने वाढतात असा एक सामान्य समज आहे. मात्र हे केवळ एक मिथक आहे हे लक्षात घ्या. चेहऱ्याच्या केसांच्या वाढीवर कोणत्याही वेळेचा कसलाही परिणाम होत नाही. केसांची वाढ ही इतर काही घटकांवर अवलंबून असते, जसे की अनुवंशिकता, हार्मोन्स आणि वय यासारख्या घटकांचा त्यावर परिणाम होत असतो. दाढीवर झालेले काही अभ्यास असं दाखवून देतात की दाढी विशेषतः जाड सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या हानिकारक प्रभावांपासून काही प्रमाणात संरक्षण प्रदान करू शकतात. ती 95% पर्यंत अतिनील किरणांना अवरोधित करू शकते. ती सनबर्नचा धोका कमी करते आणि त्वचेच्या कर्करोगाचा धोका कमी करते. दाढी नैसर्गिक फिल्टर म्हणून कार्य करू शकते. परागकण, धूळ आणि इतर ॲलर्जींना केसांमध्येच अडकवू शकते. दमा किंवा ॲलर्जी असलेल्या काही लोकांचा असा दावा आहे की त्यांच्या दाढीमुळे त्यांच्या लक्षणांची तीव्रता कमी होण्यास मदत होते आणि त्यांच्या नाक आणि तोंडापर्यंत त्रासदायक गोष्टींना प्रतिबंध होतो. त्यामुळे अस्थमा असलेल्या लोकांना फायदा होतो. अभ्यासात असं आढळून आलं आहे की दाढी ठेवलेल्या व्यक्तींना बहुतेक क्लीन शेव्ह न पुरुषांच्या तुलनेत वृद्ध, अधिक मर्दानी आणि सामाजिकदृष्ट्या अधिक प्रबळ मानलं जातं. दाढी एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये आणि शारीरिक वैशिष्ट्यांबद्दल इतरांच्या समजांवर नक्कीच प्रभाव टाकू शकते. तुमच्या डोक्यावरील केसांप्रमाणेच दाढीचे केस देखील ग्रे होऊ शकतात किंवा वयानुसार दाढी रंग बदलू शकतात. पुरुषांच्या डोक्याच्या केसांपेक्षा भिन्न रंगाची दाढी असणे असामान्य नाहीये. असं होणं अगदीच साहजिक आहे. काहींची दाढी वयाआधीच ग्रे होऊ शकते. दाढीवर केलेल्या संशोधनात असं आढळून आलं आहे की काही दाढींमध्ये बॅक्टेरिया, अतिसूक्ष्म जंतू असतात, जे टॉयलेट सीटवर आढळलेल्या पातळीशी त्यांची तुलना करता येते.
किंवा ते त्याहूनही जास्त असू शकतात. म्हणूनच दाढीच्या स्वच्छतेसाठी नियमित साफसफाई आणि देखभाल महत्त्वपूर्ण आहे. दाढीची वाढ संपूर्ण चेहऱ्यावर एकसारखी नसते. काही व्यक्तींना वेगवेगळ्या भागात वेगवान किंवा मंद वाढीचा अनुभव येऊ शकतो. त्यामुळे दाढी ठिसूळ किंवा असमान होऊ शकते. हा फरक अनुवंशिक घटक आणि हार्मोनल प्रभावांमुळे होतो. दाढी नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करू शकते, त्वचेवर ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करते आणि कोरडेपणाची शक्यता कमी करते. हे विशेषतः थंड महिन्यात किंवा कोरड्या हवामानात फायदेशीर ठरू शकते. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.